सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, ग्राम विकास मंत्री माण खटावचे आमदार आदरणीय जयकुमारगोरे भाऊ, सातारा लोकसभेचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले साहेब, माजी जलसंपदा मंत्री आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब, कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष आणि सातारा कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय महेशशिंदे, या सर्वच मान्यवर मंडळींचं आगमन. त्याच पद्धतीनं धैर्यशील दादा कदम, भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष, आपलं मनापासूनच स्वागत. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा देव तेथेशी जाणावा, अशी सांगणारी संतांची परंपरा, वारसा आणि वसा. आणि याच परंपरेचा वसा या पुसेगाव नगरीमध्ये ही पुण्याची पोचपावती आपल्याला बघायला मिळती. मंडळी, जी आळंदीमध्ये माऊलींची ज्या पद्धतीनं समाधी संजीवन सोहळा आहे, तसाच हा ऐतिहासिक सोहळा या पुसेगावच्या नगरी.
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. आणि या साधूचा महिमा आपण प्रत्यक्ष डोळ्यांना अनुभवत आहोत.
ची यात्रा आज मोठ्या उत्साहानं या मतदारसंघामध्ये साजरी होते. याला श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा जयाभाऊ हे सगळेच मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा या ठिकाणी आले. मी त्यांचा आभार मानतो. त्यांनी आजपर्यंत भरभरून प्रेम आमच्या जनतेला खटाव त्यांच्या वडिलांनी पण दिलं, अभयसिंह महाराजांनी सुद्धा फार मोठं प्रेम आमच्या जनतेला दिलं होतं. त्याच पद्धतीनं शिवेंद्र बाबा सुद्धा ताकद आम्हाला सगळ्यांना देतील आणि जे काही प्रश्न असतील ते निश्चित या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून मार्गी लावतील.